सुनील तटकरे यांच्या विजयानंतर बिरवाडीमध्ये फटाके फोडून जल्लोष. रायगड लोकसभा मतदारसंघातून खासदार सुनील तटकरे यांनी ऐंशी हजाराच्या मताधिक्यानं अनंत गीते यांचा पराभव करून सुनील तटकरे निवडून आल्यानं रायगड लोकसभा मतदारसंघातील महाड तालुक्यातील बिरवाडी शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी तालुक्यातील काही मोजकेच पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलत असताना अमोल कारेकर यांनी जनतेचा आणि महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा आभार मानत हा विजय हा जनतेचा विजय असल्याचं बोलून दाखवलाय. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
हा विजय आता सर्व कार्यकर्ते आणि ज जनतेने दिलेला कौल आहे. हा जनतेने कौल हा तटकरे साहेबांनी जो रायगड जिल्ह्यामध्ये विकास केला त्या विकासाला हा कौल आहे आणि ह्यासाठी सर्व आमचे पक्षाचे प्रमुख पदाधिकारी आणि सर्व महायुतीचे सर्व पदाधिकारी जे घटक पक्ष आहेत त्यांनी सर्वांनी अतिशय परिश्रमातून हा विजय आणले खेचून आणलेला आहे. त्याबद्दल तमाम जनतेचे आणि महायुतीतील सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना धन्यवाद.